मायची काय ब्लॉगच्या नावानं लगे पुढं.
लावडा तुम्ही पुढे बसून काय लावणार आहे काय? The water किंगडमला चाललेलो आहे बोरिवलीमध्ये. आता वाजले सहा. दोघा तिघांना अजून रिसीव्ह करायचं. रिसीव्ह केल्यानंतर आम्ही तिथून मग पुढचा प्रवास चालू ठेवणार आहोत. हे आमचे गोटू साहेब. निघालेलो आहे आता. तर इथं चहा प्यायला थांबलेलो आहे आपण. हे आपली इर्टिगा बुक केलेली आहे आपण. आणि हे विषय आहेत आपले. हे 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 तर तिथं गेल्यानंतर तुम्हाला दाखवेल मी कसं आहे ते. फायनली आम्ही पोहोचलेलो इथं. तर इथं आता आतमध्ये जाणार आहे. अजून एक बस यायची राहिलेली आहे. आणि आमचे कार्यकर्ते आणि हा हा उलटी करत होता, वाचला थोडक्यात. तर आशिया खंडातील मला वाटतं दोन नंबरचा आहे असं आम्ही बघितलेलं युट्यूबवरती. आणि खरंच मोठा आहे, खूप मोठा आहे, खूप म्हणजे खूप. आणि प्रोसेस पण खूप मोठी आहे. तुम्हाला तिथे गेल्यानंतर मी दाखवेल मी तुम्हाला. तर आमची बस यायची राहिलेली आहे, त्याच्यामुळे थांबलोय आम्ही इथं. आम्ही ह्या पाच सहा जण आलेलो आहे इर्टिगामध्ये. तर आता इथून गेल्यानंतर आम्ही तिथे जाणार आहे. तिथून गेल्यानंतर त्यांची बस येईल, ती रिसीव्ह करेल आम्हाला. नंतर आम्हाला नदीच्या पलीकडे जायचं तर त्यांचीच बोट असणार आहे. जे काय आम्ही पॅकेज घेतलेलं आहे तेराशे रुपयाचं, त्यामध्ये सगळ्या गोष्टी आहेत. आणि गेल्या गेल्या आम्हाला मस्तपैकी नाश्ता भेटणार आहे. नाश्ता करून आम्ही पुढचं चालू करणार. तर आता आम्हाला इथं सोडलं होतं आणि त्यांची बस आम्हाला रिसीव्ह करायला आलेली आहे. तर आम्ही इथून ह्या बसने जाणार आहेत, बघून घ्या. तर यामध्ये आम्ही एंट्री करणार आहे आणि इथून पुढे आम्ही झांजोने करणार आहे प्रवास. <laughs>
सागर बोले टॉप टू बॉटम.
हा
मोठा राखीस.
आबो बाबो. तर फायनली मित्रांनो आम्ही आलेलो इथं. पण मोठा शॉट झालेला आमच्यासोबत. तिकीट बेंच दुसऱ्या भाषेत आणि आम्ही असंच आलेलो आहे. आता बोंबलत फिरतोय. हो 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 हे हे दोघांचं काय नाही, लग्न झालेलं आहे. आम्ही उंडगे आम्ही <laughs> आतमध्ये एंट्री चाललेलो आहे.
नाही नाही, आपली इथं ते बॅनर होतं ना.
तर आता हे थांबलेले एवढे.
अरे जबरदस्त मग माहोल आहे, मस्त माहोल आहे.
माझा चला, माझ्या मिनी ब्लॉग मध्ये येणार आहे ते, सो सगळेजण सबस्क्राईब करा, लाईक, शेअर.
सगळे.
बस बस झाला.
हे धावत घे.
सर तुम्ही या.
अरे मी आता आतमध्ये गेलो ना, बाहेर येऊ देणार.
कबड्या तो उभा उभा घेऊन जा कॅमेरा, मी स्पीड पकडतो नंतर.
हे इथे ये परत इथे घे.
يا أخي دوس دوس عندي خوش فصله، يا أخي تفوز تفوز والله خوش رقصه، يا أخي دوس دوس عندي خوش فصله، يا أخي تفوز تفوز والله خوش رقصه. عندي لك رقصه قوية يا الحبيب، اسمها الصبوحه خطبها نصيب، مد يدك كنا بتعطيها.
ए चल कर. बुकिंगसाठी थांबलेलो आहे. तर लॉकर घेतलेलं आहे आम्ही आणि लॉकर घेतल्यानंतर आम्ही इथून आतमध्ये एंट्री करणार आहे. माहित नाही, टाय करायला सांगितलेलं आहे हाताला, जसं की आपण केलेलं आहे. आता इथं सिक्युरिटीला विचारू आपण. हे काय टाय टाय कसे करणे काय, कोण दिखाएगा है ना अंदर? ओके, सो वहाँ पे हम तिथं आपण बघणार आहे ते टाय कसे करणार आहे आणि त्यानंतर आपण मग आतमध्ये जाऊया. सांगतो मी तुम्हाला. लॉकर खतरनाक आहेत भाई, लॉकरचा विषय हार्ड आहे. इथे गार्ड आहे बघा आपला, तर हा गार्ड सांगेल आपल्याला कसं करायचं आहे ते. हा बघा, हे टाय कर रहा है अभी. सिस्टम खतरनाक है भाई, लॉकर कैसा है ते समजत नाहीये. और इसका ये क्या पासवर्ड किधर है?
फोर टू फोर सिक्स स्कॅन करना पड़ेगा.
किधर है वो? स्कैन करना पड़ेगा. ये देखो भाई, स्कैन स्कैनर है भाई, स्कैनर खतरनाक विषय है वो.
टाक रे. सरक रे सरक.
खतरनाक विषय, खतरनाक है भाई. इथं स्कॅनर आहे, स्कॅन करायचं आहे इथे.
अरे वो सिक्योरिटी वाले को बुलाना.
स्कॅनर आहे, स्कॅन केल्यानंतर ते लॉकर ओपन होणार आहे. जसं की हे आहे ना, सेम ॲज it is. मग हे स्कॅन करायचं आहे, ते लॉकर ओपन होणार, नंतर आपण मग त्यामध्ये बॅग ठेवणार आहे. दाखवतो थांबा. हे खतरनाक विषय आहे भाई, खतरनाक. अशामधलं टॉपचं जे म्हणतात ना, एक नंबरचं खरंच वॉटर पार्क आहे. तुम्ही व्ह्यू बघा, व्ह्यू खतरनाक आहे भाई, नाद नाही करायचा, विषय हार्ड आहे. तर इथं रिसेप्शन दाखवलेलं आहे इथं पाठीमागं आणि इथं पूर्ण आपला व्ह्यू दाखवलेला आहे. इथं बघा तुम्ही,
मॅप मॅप
पूर्ण मॅप आहे, पूर्ण जो आपल्याला जो पाहिजे ना मॅप तो पूर्ण आहे. आणि भाई खतरनाक डिझाईन अशी केलेली ना, एकदम ओल्ड, एकदम ओल्ड इन गोल्ड गोल्ड वाटते ते बघा. पूर्ण एंट्री अशी आहे, पूर्ण सगळे प्राणी वगैरे लावलेले आहेत बघा. इथं स्नेक आहे स्टार्टिंगला आणि इथं आपण नाश्त्यासाठी आता गाईड करतोय, आपल्याला गायडन्स वाला आहे इथं. आणि ही आपली गँग आहे. हात वर करायला का भाई? विषय हार्ड आहे भाई, विषय हार्ड. तर आधी ब्रेकफास्ट करणार होतो आपण. विषय हार्ड आहे.
ए भाई, विषय खतरनाक आहे. प्लेट भरलेले आपले, नाश्ता घेतलेला चालू केला स्टार्टिंगचा नाश्ता. त्यानंतर तुम्हाला दाखवतो एन्जॉय काय आहे.
तिच्या डोळ्याला गॉगल काळा, गावठी कडी मी साधा भोळा, केला लाडीक माझ्याशी चाळा, केला लाडीक माझ्याशी चाळा, मला हळूच मारला डोळा.
खतरनाक एन्जॉय केलेला आहे. खतरनाक म्हणजे अशी कोणती ऍक्टिव्हिटीज नाही की केली नाहीये. मी तुम्हाला सांगितलं जसं की आशियातला नंबर वनचा वॉटर पार्क आहे हा आणि खरंच बेस्ट आहे फूडच्या बाबतीत असो किंवा एन्जॉयच्या बाबतीत. तर इथं आम्ही आता जेवायचं टायमिंग झालेलं आहे, दुपारचे तीन वाजलेत. तर जेवण बघून घ्या एकदा काय काय व्हरायटीज आहे त्यामध्ये. हे बघा, गुलाबजामुन आहे, हे काय आहे माहित नाहीये पण मस्त आहे. हे मिक्स भाजी आहे, हे आहे पनीर, पापड, पुरी, हे भजे कोणते आहेत माहित नाहीये. <laughs> आणि इथं कांदा वगैरे खतरनाक खतरनाक भाई, विषय हार्ड केलेला आहे सिरियसली, खतरनाक विषय केलेला आहे. तर आता लास्ट टाइम, आणि हे आमचे मित्र आहेत बघा, हे परम मित्र आहेत आमचे, ठीक आहे. एक नंबर विषय हार्ड केलेला आहे भाई, विषय हार्ड म्हणजे बोलायला शब्द नाही, स्वर्गापेक्षा काही कमी नाही. <laughs> हे खरं आहे का नाही? <laughs> तर आमची टीम बसलेले आहे. जेवण झालं की आम अं, तुम्हाला लास्ट व्हिडिओ मी दाखवेल तुम्हाला की नंतर पण आम्ही काय एन्जॉय करणार आहे. बसले सगळे टीम.
ए आकाश, ते ग्लास आणले नाही आपल्याला. का का बोल काय इकडून मग?
ओके, दाखवतो तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. बाय.
तर झालेली आहे आपली ट्रिप आजची आणि खतरनाक होती, म्हणजे मस्त एन्जॉय केला. म्हणजे सगळे ऑफिसमधले सगळे कलिग्स वगैरे होते, भारी वाटलं, लय भारी वाटलं.
आजचा एन्जॉय परफेक्ट झालेला आहे. पुण्या उद्यापासून आपले कॉर्पोरेट हमाल आपण आहेच रेडी. <laughs> तर उद्यापासून आपले नऊ ते पाच ड्युटी असणार आहे खतरनाक पैकी. तर आजचा एन्जॉय झालेला आहे, गांड फाटलेले आहे पूर्ण. आता जाऊन फक्त झोपायचं आहे, एवढा विचार चालू आहे. तरी मध्ये आधी ट्रॅफिक लागतंय मुंबईत, माहितच आहे तुम्हाला. तर ट्रॅफिक झाले आता व्यवस्थित, तर चाललोय आता व्यवस्थित जाऊन झोपणार होताने गांड पडून आणि परवा दिवशी आम्ही ड्युटीवरती जाणार. हॅशटॅग कॉर्पोरेट हमाल.
लाजते हृदय आज होई का.